सन्माननीय सदस्य सतीश चव्हाण यांनी ही जी लक्षवेधी उपस्थित केली आहे ही बाब सत्य आहे आणि मागील अनेक महिन्यांपासून आपण यासाठी पाठपुरावा करत आहोत.
ती फक्त पॉलिटिकली नाही आहे, ती आदिवासी विकास विभागाकडे हस्तांतरित करण्याची आहे. म्हणजे उद्या उद्या होऊ शकणार नाही ते.
मी स्वतःही वर्षापासून, पण मी काही महिन्यापासून करत आहे.
उद्यापर्यंत प्रक्रिया झाली तर होईल. हां, आज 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 पुढे ढकलून उपयोग नाही.
आम्ही स्वतः याचा पूर्ण आढावा घेतला विद्यापीठाचा, मागच्या आठवड्यात आम्ही आढावा घेतला आणि माननीय मंत्री महोदयांनी मी स्वतः या विषयाचा पाठपुरावा सातत्याने करत आहोत.
ते सामाजिक न्याय विभागाकडे गेल्यानंतर त्यांना दाखवा पत्र, ते कॉपी नका काढून घेऊ, फक्त एक्सप्लेन करा,
माझ्याकडे वित्त विभाग देखील असल्यामुळे आज देखील सकाळी मी वित्त विभागाशी चर्चा केली.
म्हणजे ते तिकडे फॉलोअप करतील. हां,
वित्त विभागात दोन मंजुरी अपेक्षित आहे, एक वित्तची आणि दुसरा आकृतीबंधाची.
पाणी आपलं आहे. Thank you.
त्याच्यानंतर एक उपसचिव स्तराची बैठक होईल आणि त्याच्यानंतर एक DPC होईल. आम्ही स्वतः या संदर्भामध्ये मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो की मी आजच त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या 10, कारण की काही त्रुट्या होत्या त्याची पूर्तता केलेली आहे आणि आता पुढील 20 दिवसामध्ये वित्त विभागातून ही फाईल क्लिअर करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि त्यानंतर जी पुढची प्रक्रिया आहे हे कुठल्याही परिस्थितीत करून पुढील मार्च अधिवेशनामध्ये आपल्याला परत ही लक्षवेधी उपस्थित करण्याची वेळ येऊ नये अशा पद्धतीची कृती करण्यात येईल.
Phone कानाला लावून बोलायचं नाही. अशी हां, पण ते सामाजिक न्याय विभागाकडे नाही. नाही, सन्मान्य सदस्य.
दुसरा प्रश्न आपण मांडला.